स्वामी समर्थ. स्वामी कृपा ज्योतिषमध्ये मी भास्कराचार्य मंजुषा जोशी आपलं हार्दिक स्वागत करते. आज आपण समजून घेत आहोत मिथुन राशीच्या जातकांना संपूर्ण डिसेंबर महिना कसं राहणार आहे. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने प्रथमतः माहिती घेऊयात आणि व्हिडिओला सुरुवात करूयात. तुमचे लग्नेश बुधदेव हे पंचमात्न गोचर करतायत, त्यामुळे अतिशय प्रसन्न स्वभाव या महिन्यात दिसून येणार आहे. कामाची कार्यक्षमता किंवा काम करण्याची पद्धत यामध्ये विशेष बदल परिवर्तन या महिन्यात दिसणार आहे. उत्साहवर्धन होणार आहे, कारण पंचम स्थानातनं बुधदेव गोचर करतायत. धनस्थानावरनं आपण कुटुंबाचं सौख्य पाहतो, या महिन्यात मिळू शकतं. उत्तम प्रकारे कुटुंबाची साथ मिळेल तुम्हाला आणि तुम्ही विशेष कार्य करू शकणार आहात. तृतीय स्थानाकडे जाऊयात. तृतीय स्थानात असणारी सिंह रास, या ठिकाणी केतुदेव उपस्थित आहेत, त्यामुळे अधिक परिश्रम तुम्हाला घडतायत. कामाचं नियोजन करताय पण ते थोडंसं बारगळतंय, कुठेतरी त्या कामाला स्टॉप होतोय, असे काहीसे प्रयत्न आणि त्यातनं मिळणारे तुम्हाला रिझल्ट तुम्हाला समोर असतील. कमेंट करून सांगू शकता की तुम्हाला या गोष्टीमध्ये त्रास होतोय, तर तुम्हाला त्यासाठी एक विशेष मी उपासना सांगणार आहे व्हिडिओच्या शेवटी की अतिरिक्त परिश्रम होत आहेत आणि त्या परिश्रमातनं मार्ग कसा काढायचा आहे किंवा त्यासाठी काय उपाय करायचा आहे व्हिडिओच्या शेवटी समजून घेऊयात. परंतु कीर्ती आणि प्रसिद्धीच्या दृष्टीने या ठिकाणचे अधिपती रविदेव होतात, जे धनुराशीतनं गोचर करतील 15 डिसेंबर नंतर. तदनंतर तुमच्या जीवनामध्ये विशेष सुकाळ किंवा आनंदाचा काळ आपण म्हणू तो प्राप्त होऊ शकतो. प्रवासाची संधी निर्माण होऊ शकते, विशेष प्रवास घडतील, त्यातनं तुम्हाला आनंद प्राप्त होऊ शकतो. या सगळ्या गोष्टी निश्चित घडणार आहेत. राशीपत्रिकेतील तृतीय भाव हे भावंडांचं सौख्य दर्शवतो, मित्रमंडळींचं सुख दर्शवतं आणि या सगळ्या दृष्टीने सुद्धा उत्तम कालावधी डिसेंबर महिना दर्शवतो. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहनाचं सुख प्राप्त होईल का? या महिन्यामध्ये वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचं आहे, उत्तम कालावधी आहे, नक्कीच खरेदी करू शकता. त्यात इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडनं मोठ्या प्रमाणात घडतील आणि त्यातनं लाभ प्राप्तीचे संकेत निर्माण होतील. चतुर्थ स्थानाकडे जाऊयात. वास्तू आणि वाहनाचं सुख प्राप्त होईल का? या महिन्यामध्ये वास्तू खरेदी करायची आहे, वाहन खरेदी करायचं आहे, उत्तम कालावधी आहे, नक्कीच खरेदी करू शकता. त्यात इन्व्हेस्टमेंट तुमच्याकडनं मोठ्या प्रमाणात घडतील आणि त्यातनं लाभ प्राप्तीचे संकेत निर्माण होतील. राशीपत्रिकेतील चतुर्थ भाव हा मातृसौख्यासाठी आहे, त्यामुळे मातृसौख्य सुद्धा उत्तम मिळेल. मोठ्या जमिनी खरेदी करायच्या असतील, प्रॉपर्टी खरेदी करायची असेल तर त्यासाठी तुम्हाला या महिन्याच्या 15 डिसेंबर नंतर विशेष प्रयत्न करावे लागतील. 15 डिसेंबर पर्यंत उत्तम कालावधी आहे. स्थानाकडे जाऊयात. शिक्षण, संतती आणि प्रेम प्रणयाच्या दृष्टीने पंचम स्थानामध्ये असणारी शुक्र देवतेची रास आणि शुक्रांचं गोचर हे षष्ठातनं होतंय. त्याच्या 15 ते 18 तारखेनंतर तुम्हाला विशेष प्रेम प्रणय संदर्भातील सुख प्राप्त होईल. नात्यामध्ये कलह होते, वाद निर्माण होत होते, त्यातनं तुम्ही बाहेर पडू शकाल आणि विशेष म्हणजे एकमेकांची साथ सोबत करू शकाल. शिक्षणाच्या दृष्टीने हा संपूर्ण महिना उत्तम आहे. मेडिकल क्षेत्रातलं शिक्षण घेताय, कला संदर्भातलं शिक्षण घेताय किंवा तुम्ही आर्किटेक्ट संदर्भातलं शिक्षण घेताय तर नक्कीच तुमच्यासाठी उत्तम कालावधी आहे. राशीपत्रिकेनुसार आपण माहिती घेतोय, त्यामुळे जन्मलग्न कुंडलीनुसार विशेष शिक्षण योग कसा आहे शैक्षणिक स्थिती कशी असणार आहे, तुम्हाला शिक्षणामध्ये यश मिळेल का, स्पर्धा परीक्षेची तयारी करताय त्यामध्ये यश मिळेल का, या गोष्टी अचूक मोठ्या प्रमाणात समजून घेता येऊ शकतात. परंतु राशी कुंडलीनुसार या महिन्यातील स्थिती समजून घेता येऊ शकते, त्या पद्धतीने आपण आता माहिती घेतली. संतती सौख्य सुद्धा आपण पाचव्या घरावरनं पाहतो. या महिन्यामध्ये तुमच्या संततीकडनं सुद्धा तुम्हाला शुभ वार्ता करणी पडू शकते. त्यांच्या जीवनामध्ये एखादी गोष्ट, संघर्ष किंवा सातत्याने आजारपण होती आणि त्यामुळे तुम्ही काही अंशी टेन्शनमध्ये होता, त्यातनं बाहेर पडू शकता. म्हणजेच मिथुन राशीच्या जातकांना मी सांगू इच्छिते, तुम्हाला संतान सुख प्राप्त करून देणारी स्थिती विशेष बुध महाराजांच्या कृपेने होऊ शकते. बुधदेव त्या ठिकाणी आहेत म्हणून मिळू शकते. तसेच राशीपत्रिकेचे पंचम स्थानाचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर केंद्रातनं होईल. म्हणजेच त्रिकोण स्थानाचे अधिपती केंद्रातनं गोचर करतील. 15 तारखेनंतर तुम्हाला विशेष चांगली फळे प्राप्त करून देणार आहेत. राशीपत्रिकेतील षष्ठ भावाकडे जाऊयात. आरोग्याच्या दृष्टीने हा महिना काय संभवतो? या संपूर्ण महिनाभरामध्ये पित्ताचा त्रास होऊ शकतो, वाताच्या तक्रारी वाढू शकतात किंवा स्थूलता थोडीशी वाढू शकते. आजचं काम उद्या करूयात असा काहीसा विचार होऊ शकतो. म्हणून कामाचं नियोजन करणं प्रथमतः सांगितलं ते गरजेचं आहे. सप्तम भावाकडे जाऊयात. जोडदाराचं सुख आपण सातव्या घरावरनं पाहतो. या ठिकाणी धनुरास येते. गुरुदेवतेचं गोचर या महिन्यात वक्री अवस्थेमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे 5 डिसेंबर नंतर तुमच्या पतीसोबत किंवा पत्नीसोबत काही अंशी मतभेद, कलह होते, ते संपुष्टात येऊ शकतात. नात्यामध्ये जर दुरावा होता, अंतर निर्माण होत चाललं होतं, ते कमी होऊ शकतं. विशेष तुम्ही काळजी घ्यायची आहे तुमच्या स्वतःच्या स्वभावावरती किंवा क्रोधावरती नियंत्रण ठेवायचं आहे. थोडासा इगो वाढणार आहे, त्यामुळे इगो क्लेशेस तुमच्या जीवनामध्ये सातत्याने पाहायला मिळू शकतात. म्हणून विशेष काळजी तुम्ही या महिन्यात घ्यायची आहे. राशीपत्रिकेतील अष्टम भावाकडे जाऊयात. आठवं घर कशाचं आहे? आठवं घर हे तुम्हाला सगळ्या प्रकारची सुखे अष्टम स्थानावरनं अचानक लाभप्राप्तीचे योग, संशोधन कार्यातील यश दर्शवणारं आठवं घर आहे. या ठिकाणी आहे मकर रास. शनिदेवतेचं गोचर हे दशमात्न होत आहे, त्यामुळे तुम्हाला मोठ्या प्रमाणात जो संशोधन कार्य करतो, उत्खनन विभागात कार्य करतो, रिसर्च क्षेत्रामध्ये काम करतो, त्यांच्यासाठी लाभदायी स्थिती निर्माण होणारे काळ या महिन्यात आहे. त्यामुळे तुम्ही तुमचे कार्य सातत्याने करत राहा. नवनवीन गोष्टींचा शोध तुमच्याकडनं निश्चित लागू शकतो. नवीन एखादं औषध निर्मितीसाठी तुम्ही काम करताय, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला उत्तमरित्या यश प्राप्त होऊ शकतं शनी महाराजांच्या कृपेने. नवम स्थानाकडे जाऊयात. नवीन नोकरीचे शुभ संकेत या महिन्यात आहेत का? या दृष्टीने सुद्धा उत्तम कालावधी आहे. व्यवसाय किंवा नवीन नोकरी यामध्ये पदार्पण करायचंय, उत्तम स्थिती आहे, नक्कीच करू शकता. व्यवसाय वाढण्यासाठी तुम्हाला थोडीशी उपासनेचं माध्यम निवडायचं आहे, जेणेकरून तुम्हाला त्या व्यवसायामध्ये सातत्य दिसून येईल. राशीपत्रिकेतील दशमाकडे जाऊयात. दहावं घर हे व्यापार वाढण्याचं, उन्नती प्रगतीचं आहे आणि या दृष्टीने नक्कीच तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये तेजी प्राप्त होऊ शकते, कार्यामध्ये यश निर्माण होऊ शकतं, सुनियोजित तुम्ही काम करू शकता.
यासाठी उत्तम कालावधी आहे. जो वर्ग कन्स्ट्रक्शन क्षेत्रामध्ये काम करतो, हॉटेल व्यावसायिक वर्ग आहे, टूर्स अँड ट्रॅव्हल संदर्भातील बिझनेस करतो, सुरुवात केलेली आहे नुकतीच, अशा सगळ्यांसाठी किंवा ज्यांना सुरुवात करायची आहे त्यांच्यासाठी सुद्धा या महिन्यामध्ये विशेष संधी गुरु महाराज घेऊन येणार आहेत. कारण गुरुदेव लग्न भावाला सुद्धा पाहणार आहेत, कारण गुरुदेव वक्री होणार आहेत. कर्क राशीतनं ज्यावेळेस गुरुदेव गोचर करतात आणि वक्री होतात त्यावेळेस तुम्हाला मिथुन राशीच्या जातकांना विशेष चांगलं फळ प्राप्त करून देतात व्यवसाय वाढवण्यासाठी. त्यामुळे निश्चिंत राहा, व्यापारी वर्गाला सुस्थिती निर्माण होत आहे. 11वं घर कशाचं आहे? लाभस्थानाचं, आयस्थान ते म्हणून ओळखलं जातं. या ठिकाणी मेष रास येते आणि मंगळदेव वृश्चिक राशीतनं गोचर करतायत. थोडीशी तुम्हाला या महिन्यामध्ये गुंतवणूक करताना बारकाईने लक्ष द्यायचं आहे. मोठ्या गुंतवणुकी होत आहेत किंवा होणार आहेत, त्यामुळे विशेष काळजी घेतली किंवा कागदपत्रांची पूर्तता किंवा पडताळणी या दोन्ही गोष्टी तुम्हाला व्यवस्थित करायच्या आहेत आणि त्या माध्यमातून तुम्ही नवीन गुंतवणुकी करू शकता. शेतजमीन कसणारा वर्ग किंवा शेतजमीन खरेदी करणारा वर्ग यांच्यासाठी सुद्धा हा संपूर्ण महिना उत्तम आहे. खर्चाचे योग या महिन्यामध्ये असणार आहेत, कारण या ठिकाणचे अधिपती शुक्रदेव होतात, ज्यांचं गोचर हे मंगळदेवतेच्या सोबत वृश्चिक राशीतनं होत आहे. त्यामुळे थोडासा तुमचा खर्चावरचा नियंत्रण सुटणं किंवा अतिरिक्त खर्च होतोय या सगळ्या गोष्टी दिसून येणार आहेत, म्हणून विशेष काळजी घ्यायची आहे. आता आपण उपासनेकडे वळूयात. ज्या वधूवरांना लग्न करायचंय, विवाह करायचाय त्यांच्यासाठी उत्तम स्थिती आहे. दत्त महाराजांची सेवा करू शकता. याच महिन्यामध्ये 4 तारखेला प्रभू श्री दत्त महाराजांची दत्त जयंती उत्सव असणार आहे. त्यामुळे याचं औचित्य साधून तुम्ही दत्त उपासनेला सुरुवात करू शकता आणि त्या माध्यमातून प्रभू दत्त महाराजांचं नामस्मरण रोज केल्यामुळे तुमच्या जीवनामध्ये जो तुम्हाला थोडासा अहंकार वाढणार आहे त्या अहंकारावरती मात करू शकणार आहात. यामुळे होणार काय की तुमच्या जवळची अत्यंत प्रिय व्यक्ती तुमच्यापासून लांब जाऊ शकते. हे अशुभ फळ तुम्हाला मिळू नये म्हणून दत्त महाराजांची सांगितलेली उपासना करा. त्याचं माध्यम तुम्ही काही निवडू शकता. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा हा जप करू शकता. श्रीम गुरुवे नमः या मंत्राचा जप करू शकता. श्रीम गुरुवे नमः या मंत्राचा जप करू शकता. किंवा तुम्हाला दत्त महाराजांची सेवा करताना औदुंबर या वृक्षाला जलार्पण करणं, 11 प्रदक्षिणा करणं याही गोष्टी सुरू करून घेऊ शकता आणि तुमच्या जीवनामधील जी अनिश्चितता, कुठलेही काम करण्यासाठी विलंब होतोय त्यातनं मार्ग काढू शकता. कुलस्वामिनीचं दर्शन तुमच्यासाठी श्रेष्ठ ठरेल. त्या माध्यमातून खर्चावरती नियंत्रण येईल. स्वामींच्या नामस्मरणात राहा. पुन्हा भेटणार आहे अशाच विशिष्ट आणि महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज आल्यानंतर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन येईल आणि त्या माध्यमातून तुम्ही लगेचच आपला व्हिडिओ पाहू शकाल.
तुमच्या दैनंदिन जीवनशैली व्यतीत करताना ज्या काही अडचणी येतात, त्यात समस्येतनं जावं लागतंय, मार्गदर्शनाची आवश्यकता वाटतीये, खाली दिलेल्या माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती जायचं आहे. त्यावरती जन्मतारीख, वेळ, जन्म ठिकाण आणि ही माहिती पाठवायची आहे व्हॉट्सअपच्या माध्यमातून. कृपया कोणी संपर्क क्रमांकावरती फोन करू नका, काही कारणास्तव फोन व्यस्त लागतो. या माध्यमातून आपण माहिती देतो, त्याच्यामुळे फोन व्यस्त लागू शकतो आणि तुम्हाला त्यानंतर त्याचा काही त्रास होऊ शकतो. म्हणून व्हॉट्सअपचं माध्यम निवडा, त्यावरती तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं मिळू शकतील किंवा तुम्हाला वेळ घ्यायची आहे, अपॉइंटमेंट बुक करायची आहे, त्यासाठी सुद्धा तुम्हाला त्यावरती माहिती मिळू शकेल. पुन्हा भेटूयात अशाच महत्त्वपूर्ण माहितीला घेऊन. तोपर्यंत आत्ता आपली रजा घेते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.